सुनेत्रा पवारांच्या राजकीय पुनर्वसनाची मागणी आता केली जाते. सुनेत्रा पवारांना राज्यसभेवरती नियुक्त करण्यासाठी ही मागणी केली जाते. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून पत्राद्वारे ही मागणी करण्यात आलेली आहे. पुण्यातील राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये मागणीचा हा ठराव पारित करण्यात आलेला आहे. अधिक माहिती देतो आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर. तुषार, सुनेत्रा पवारांच्या राजकीय पुनर्वसनाची आता मागणी केली जाते.
नक्कीच अमित, एकंदरीत जर आपण पाहिलं तर सुनेत्रा पवारांच्या राजकीय पुनर्वसनाची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून केली जातीये. एकंदरीत जर आपण पाहिलं तर baramati लोकसभा निवडणूक खरं तर सुनेत्रा पवारांनी लढवली, त्यानंतरून राजकीय चर्चांना खरं तर उधाण आलं आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर सुनेत्रा पवारांचा त्यामध्ये पराभव झाला. त्यानंतरून जर आपण पाहिलं तर पवार घराण्यातून अजित पवारांना साथ देण्यासाठी जर आपण पाहिलं तर इतर कोणी पुढे येताना दिसलं नाही, त्यामुळे अजित पवारांच्या घरातूनच कोणतरी पुढे पाहिजे अशी एकंदरीत कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर पुणे जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला बळ मिळवण्यासाठी अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधून सुनेत्रा पवारांना राज्यसभेवरती घ्यावा आणि त्यातच राज्यसभेवरती त्यांना राज्यमंत्रीपद खरं तर केंद्रीय राज्यमंत्रीपद द्यावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पुणे जिल्हा आणि पुणे शहर कार्यकर्त्यांनी एकंदरीत अजित पवारांकडे केल्याची माहिती आपल्याकडे आहे. तशा पद्धतीने त्यांनी जे पत्र आहे ते अजित पवारांना पाठवलेले आहे. त्यामुळे कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण खरं तर निर्माण होईल अशी ही खरं तर कार्यकर्त्यांची ह्या मागणीद्वारे इच्छा व्यक्त केली जातीये. त्यामुळे एकंदरीत जर आपण पाहिलं तर नक्की ajitpawar सुनेत्रा पवारांना राज्यसभेवरती पाठवतात का आणि त्यांना केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळतंय का हे का पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र तोपर्यंत तरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण करण्यासाठी असा प्रयत्न खरं तर राष्ट्रवादीचे जे दुसऱ्या फळीतील जे नेते आहेत त्यांच्याकडनं केला जातोय. अमित,
तुषार, खरं तर पुण्यातल्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यामध्ये हा मागणीचा ठराव पारित करण्यात आला. नेमकी कार्यकर्त्यांची त्यामागे काय भूमिका होती, काय भावना होती?
नक्कीच अमित, एकंदरीत जर आपण पाहिलं तर हा मेळावा आज राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनानिमित्त पुण्यामध्ये भरवण्यात आला होता. त्यानिमित्ताने खरं तर पुण्यातील राष्ट्रवादी जे पक्ष कार्यालय आहे तिथेही कार्यकर्त्यांच्या उपस्थित, शहराध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये झेंडावंदन करण्यात आलं. त्यानंतर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आलं आणि त्यानंतर एक ठराव घेण्यात आला. त्या ठरावामध्ये हा मुद्दा मांडण्यात आला आणि त्याला सर्वानुमते खरं तर कार्यकर्त्यांनी अनुमोदन दिल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. गेल्या काही दिवसांपूर्वी असाच ठराव पार्थ पवारांबद्दल करण्यात आला होता, आता सुनेत्रा पवारांबद्दल असाच ठराव करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणाला नक्की राज्यमंत्रीपद द्यावं अशा दुहेरी संकटात राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेतेही पडताना एकंदरीत पाहायला मिळतील. मात्र अजित पवार घरामध्ये खासदारकीचं हे जे पद आहे ते देतात का आणि त्यानंतरून त्यांना राज्यमंत्री पद देतात का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अमित.
निश्चित तुषार, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.